महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद, संपर्क प्रमुख देवानंद बिरारी आणि पदाधिकाऱ्यांनी नुकतीच महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष उदय दळवी यांची भेट घेतली. निमित्त होतं वाहतूकदारांवर होणाऱ्या अन्यायाचं. ई चलनाचा मुद्दा विधिमंडळात मांडून त्यावर उपाययोजना करावी अशी आग्रही मागणी त्यांनी केली. तेव्हा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी ई चलनाचा मुद्दा उपस्थित केला.
या सगळ्या विभागामध्ये काय चालू आहे सभापती महोदय, इथं अनिल परब साहेब जे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर्स होते, या राज्यामध्ये गृह विभागाच्या मार्फत एक ट्रान्सपोर्टवाल्या सगळ्या वाहन चालकांनी एक तक्रार केली की ई चालान एक प्रकार या पोलीस दलामध्ये सुरू आहे. ई चालान परिवहन विभागामध्ये पण आहे आणि ई चलान पोलीस विभागामध्ये पण सभापती महोदय. पण या सगळ्या ई चलानच्या पोलिसांच्या ई चलानची जर बघितली तर एखाद्या एजन्सीला चालवण्यासाठी ही ई चलान दिलं जातं का? कोणाला या ई चलानचा भंडारा मिळतो, कोणता सिंह याच्यामध्ये, हे सगळं बघण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. ई चलान देत असताना माझ्याकडे आकडेवारी सभापती महोदय, या सगळ्या याच्यात मागच्या 23-24च्या आकडेवारी सभापती महोदय, चलान किती पाडले याच्यामध्ये सरकारला 381 कोटी मिळाले तर 898 कोटी रुपये सरकारची या सगळ्या ई चलानच्या माध्यमातून थकबाकी आहे. 2024 आतापर्यंत जर बघितलं तर 97 करोड मिळाले तर 580 कोटी रुपये थकबाकी सभापती महोदय. याच्यातलं महत्वाचं की जी एजन्सी आहे तिला सरकार इमिजिएट 16 रुपये 50 पैसे सभापती महोदय देतं, परंतु थकबाकीच्या विषयी कोणत्याही प्रकार थकबाकी राहील, वसूल होईल नाही तर नाही. आणि त्याच्याच उलट मला वाटतं परिवहन विभागाचं सुद्धा ई चलान प्रकार आहे, हे स्वतः परिवहन विभाग करतं. मला असं म्हणायचं आहे की जर परिवहन विभाग अशा पद्धतीने ई चलान करत असेल तर गृह विभाग हे का करत नाही? गृह विभाग कोणाला सांभाळण्यासाठी करतं? वाहन चालकाला कोणत्याही, तुम्हाला त्याचा अनुभव असेल सभापती महोदय, रस्त्यावर कोणत्याही वाहनाचा फोटो काढला जातो आणि त्याला ई चलान दिलं जातं. ही काय सगळी निजाम रजाकारी सगळी चालू आहे सरकारची. आणि म्हणून याच्यामधल्या एजन्सी असेल या कोणाच्या हिताच्या आहे, कोणासाठी पाळल्या जातात, वाटतं या सगळ्या गोष्टी सभापती महोदय बघण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, मागच्या काळामध्ये हिट अँड रनच्या अनेक घटना घडल्या, या झाल्या नाही पाहिजे, परंतु मुख्यमंत्री एक हातोडा घेऊन सगळीकडे जातात अशा प्रकारची भूमिका सगळीकडे दाखवली जाते सभापती महोदय. बुलडोझर बाबा, बुलडोझर बाबा ठराविक ठिकाणी आहे. मग पनवेलच्या याच्यावर बुलडोझर लावा, नवी मुंबईच्या याच्यावर बुलडोझर लावा, कल्याणला लावा, हे नाही लावलं जात, परंतु काही विशिष्ट लोकांच्या ठिकाणी बुलडोझर लावलं जातं. मला असं वाटतं या सगळ्या विषयामध्ये जर बघितलं तर कामापेक्षा शोबाजी जास्त दिसते अशा प्रकारची सभापती महोदय या सगळ्या महाराष्ट्रात स्थिती निर्माण झाली सभापती महोदय. आणि म्हणून या सगळ्या विषयात गृह विभाग कशा पद्धतीनं काम करतं, कायदा सुव्यवस्थेची काय स्थिती सभापती महोदय, या सगळ्या विषयात आपण बघण्याची आवश्यकता आहे. या महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था आताच्या घडीला जर बघितली तर मला वाटतं या महाराष्ट्राला कोणी वाली नाही अशा प्रकारची स्थिती. मी बाकीच्या डिटेल्स घटनामध्ये जात नाही.
या प्रसंगी विधान परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य अनिल परब यांचं स्वागत करण्यात आलं. सिकंदर पठाण, Disha News, नाशिक.